मित्रो नमस्कार. काय आहे आणि किती किमतीचं आहे तुमच्याजवळ यावर फोकस करा. एक मानसशास्त्रीय सिद्धांत आहे, मन ज्यावर फोकस करते ती गोष्ट मोठी मोठी होत जाते, मोठी मोठी वाटत जाते आणि जे वाटत जाते जे वाटत जाते त्याला म्हणतात जाणीव. आणि माणूस ज्या जाणीवेत जगतो तसा तो बनतो. आपण नेहमी आहे या भावनेत जगू लागलो, माझ्याकडे खूप आहे या भावनेत जगलो तर आपली मानसिकता प्रभावशाली बनते. माझ्याकडे काहीच नाही ही अभावग्रस्त मानसिकता माणसाला मानसिकदृष्ट्या वीक करत असते. आता आपल्याला कसं जगायचं या संदर्भात आज चर्चा करणार आहोत. आपण काही महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत आणि जे तुमच्या कल्याणासाठी, तुमच्या भल्यासाठी, तुमच्या सुखासाठी, तुमच्या आनंदासाठी, तुमच्या समाधानासाठी, तुमच्या समृद्ध जीवनासाठी हे सगळं उपकारक ठरणार आहे. मित्रांनो, आपल्याकडं खूप काय असते पण त्याचा आपल्याला विसर पडलेला असतो आणि ज्या माणसांना आहे त्याचा विसर पडतो आहे त्याचा शांततेनं समजून घेण्याचे विषय. जीवन हे शांततेनं जगण्याचा आणि शांततेनं समजून घेण्याचा आणि समजून सांगण्याचा विषय आहे. हे ज्याला कळलं त्याच्या जीवनातले अर्धे निम्मे प्रॉब्लेम संपले म्हणून समजा. जीवन लय सुखी आहे, जीवन लय आनंदी आहे हा विचार जी माणसं करतात ती माणसं आनंदानं जगतात. जीवनात खूप आनंद आहे, आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहूकडे, अशा पद्धतीची भावना आणि भूमिका मध्ये जे जगतात ते माणसं नेहमी प्रसन्न, आनंदी, चैतन्यपूर्ण दिसतात. जिकडं तिकडं बघाव तिकडं उन्हाळा, माझ्याही जीवनाचा झाला उन्हाळा म्हणणारी माणसांना मित्र हो, सोन्याच्या खाणीमध्ये नेऊन बसवलं तरी इथं चांदीची खाण नाही म्हणून रडत बसतात. लक्षात आलं? रडण्याची एकदा सवय लागली, रडण्यासाठी शेकडो कारण तयार असतात, तयार तयार तयार.
मग मा रडण्यामध्ये मग्न झालेली माणसं लढणंही सोडून देतात आणि जगणंही सोडून देतात. मित्र, हे जीवनच खूप सुंदर आहे, जीवनच खूप छान आहे, जीवनच खूप आनंदी आहे. समजून फक्त घेतलं पाहिजे आणि त्या दिशेनं जगलं पाहिजे बस. एक गोष्ट आहे, एक माझ्याकडं एक व्यक्ती समुपदेशनासाठी आली आणि या समुपदेशनासाठी येण्याच्याच अगोदर त्यांच्या बोलण्यामध्ये मला एक जाणवत होतं की माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, माझ्याकडे नाही, म्हणजे अभावग्रस्त मानसिकता खूप दिसली. आपण त्यांना अभावग्रस्त मानसिकता कधीच म्हणायचं नसते. लक्षात ठेवा, जी माणसं ज्या समस्येने ग्रस्त आहेत, ज्याच्यामुळे परेशान आहेत, त्याच्यात आपण ॲड कशाला करायचं त्यांचं. आणि समुपदेशनामध्ये काय असतं की मानसिकता डायव्हर्ट करायची डायव्हर्ट करायची असते. दुसरीकडं नाही म्हणतोय ना तर आहे कसं हे याकडे त्याला डायरेक्शनमध्ये, सही डायरेक्शन, सही दिशा आणि यो पॉझिटिव्ह डायरेक्शन हे खऱ्या अर्थानं जीवन चेंज करण्याचा अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे, राजमार्ग आहे. त्यामुळे कधीही लक्षात ठेवा, जो ज्या विषयावर बोलायला आहे त्या विषयाचं ऐकून घ्या, काही अडचण नाही. तुम्ही त्यात ॲड करू नका. हां, त्यानं जर म्हणलं माझ्याकडे गाडी नाही, माझ्याकडं अमुक नाही, तमुक नाही, हो मग तुमच्याकडे हे पण नसेल, हां, तुमच्या बायकोहीच बरोबर तुम्हाला वागवत नसेल, हां, शेजारी पाजारी तुमच्याकडं असं वाईट नजरेनंच बघत असतील, हां राईट राईट राईट, खरे खरे, तो माणूस खरे खरे म्हणत जातो. मग तुम्हाला त्याच्यासमोर होता त्यापेक्षा अंधारापेक्षा अजून विशाल अंधार सुरू होतो. येताना पायी चालत आला होता तुमच्याकडं, जाताना त्याला गाडीत टाकून न्यावं लागेल आणि काही दिवस गाडीत टाकून नेल्यानंतर तो तसाच राहिला घरात तर त्याला तिरडेवर न्यावं लागेल. मित्र, कधी त्याच्या नकारात्मकतेमध्ये तुम्ही भर टाकू नका. खारट पाण्यामध्ये पुन्हा अजून मीठ मिसळू नका. त्याच्यामध्ये साखर कशी मिसळता येईल, पाणी कसं मिसळता येईल, त्याचा खारटपणा कसा कमी करता येईल यावर फोकस करणं म्हणजे सकारात्मक बोलणं, सकारात्मक विचार देणं, स सकारात्मक त्याच्यामध्ये भावना निर्माण करणं, त्यांना <clears throat> त्यांना पॉझिटिव्ह डायरेक्शनकडे नाही कडून आहेकडे त्यांना नेणं अतिशय गरजेचं असते. पण मी त्यांना तसं काही म्हटलं नाही, फक्त पण त्याचं चूक आहे असं पण म्हणायचं नाही. कारण दुबळ्या मानसिकतेमध्ये माणूस जेव्हा सापडतो त्याला नकार सहन होत नाही, त्याला टीका सहन होत नाही, त्याला उपेक्षा सहन होत नाही.
त्याचा आधीच मानसिक दुबळेपण वाढलेलं असतं आणि नेमकं आपण त्याला तेच करत जातो. मग तो अधिक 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 खगत जातो, अधिक चिडत जातो, अधिक संतापत जातो, अधिक दुःखी होतो, अधिक तुमच्यापासून दूर दूर जात राहतो. उलट त्याला त्यानं त्यानं दुबळेपणानं वागतोय का, तर त्यानं खचलेला आहे, दुःखी झालेला आहे, नर्वस झालेला आहे, त्याचं आयुष्य आता संपलंय असं वाटायला लागले त्याला. आणि अशा वेळेस ते तो तसं बोलणार आहे, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. एखाद्याला ताप आलेली आहे खूप, हां, त्याला आपण म्हणा तुझं अंग लयच गरम लागायला रे, गरम लागायले, म्हणून त्याला गरम लागायला ते ते सत्यच आहे ना. त्याच्यावेळी त्याचं अंग गरम लागणं म्हणजे ताप आलेली आहे, त्या तापेतून कसं दूर आणता येईल यावर आपण फोकस केलं पाहिजे. उगाच चर्चा करत बसलो, याचं लय अंग गरम लागाले, गरम लागाले बापू, गरम लागाले माय, गरम लागाले, गरम लागाले लागाले, अजून वाढते थोडं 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 वाढते, थोडं अजून वाढत जाते, वाढत जाते, वाढत जाते, मरतूच मरते की वाढत गेल्यावर की त्याला कशाला वाढत जाते वाढत जाते म्हणायला, त्याला वाढत जाते वाढत जाते म्हणू नका, तर त्याला कमी होते कमी होते कमी होते कमी होते कमी होते कमी होते म्हणा, आणि त्यालाही म्हणायला हवा कमी होते कमी होते कमी होते कमी होते. आणि हे एवढंच म्हणायला थांबू नका. हे तर मन तयार करण्यासाठी ठीक आहे, शरीर तयार करण्यासाठी ज्या काही औषध उपचार लागतात त्या गोष्टीकडे फोकस करा. मी सांगत होतो, मग त्या व्यक्तीची मानसिकता होती की नाहीच, बर, तर त्यांना एकदाच काय नाही एकदा यादी करूनच टाका म्हटलं, जाऊ दे, एकदाच काय नाही ते एकदाच यादी म्हणजे डोक्यातलं तर निघून जाते घोळणं. मी म्हटलं ते कागदावर उतरा तुमच्या, मला नका देऊ कागद ते, आणि दिले तरी माझ्याकडे तुम्ही येताल जेव्हा समुपदेशनासाठी तेव्हा मी म्हटलं की त्यांना तुम्ही कागद माझ्याकडं जरी दिलात तरी ते तुमच्याकडेच राहील. म्हणलं मी कोणाच्या कागदाला हात लावत नसतो, कोणाच्या कागदावर कोणाचं नाव लिहून घेत नसतो, आणि तुमचं नाव खरं नावसुद्धा मी विचारत नसतो. लक्षात आलं? आणि तर लक्षात ठेवा, आणि कोणाचीच समुपदेशनामध्ये एक तत्व पाळलं पाहिजे, त्या व्यक्तीचं कोणतंही लिहिलेलं कागद आपल्याकडे ठेवायचं नाही, कारण त्याचं आधीच दुबळं मन राहते, त्या कागदाचा कागद तिथं राहायला म्हणजे कसं होते की असे त्याला भय वाटत राहते. लक्षात ठेवा, दुबळं म दुबळं मन हे नकारात्मक विचाराचा स्रोत असते, स्रोत, लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच तशा मनस्थितीतल्या व्यक्तीचे असे कागद लिहून घेऊ नका, पहिली गोष्ट. त्याचबरोबर त्याचबरोबर त्या व्यक्तीला कधीही हेच सांग म्हणून बळजबरी करू नका, कारण त्याच्या वि आधीच तो घा आघात झालेला असतो त्याला त्याला फक्त त्याचं पहिल्यांदा ऐकून घ्या आणि हळुवारपणे काही सुचवता आलं का त्या दिशेने त्याला सुचवण्याचा प्रयत्न करा. त्याला आदेश देऊ नका, फक्त सुचवा. आदेश देणं आणि सुचवणं या दोन्हीमध्ये फरक आहे. आदेशामध्ये पालन केलंच पाहिजे ही बळजबरी असते. सूचनेमध्ये केलास तर के किया जिसका भला नहीं किया, दिया जिसका भला नहीं दिया उसका ही भला, असं असते सूचनेमध्ये. सूचना फक्त सांगायचं की बाबा असं असं बघ. मग लक्षात लक्षात आलं तर मग त्या व्यक्तीने खूप मोठी यादी आणली. बरं, त्यांना विचारलं हे यादी काढल्यानंतर अजून काही राहिले काय? नाही नाही आता काही नाही, एवढं बस म्हणला, एवढं मिळालं की विषय संपला म्हणा. ओके, खुश झाला ना आता? खुश झालं, हो मस्त झालं म्हणा. आता हे मिळून जाते म्हणलं, काहीच अडचण नाही, प्रश्नच नाही म्हणलं, याच्यावर विश्वास ठेवा, हे सगळं मिळालं समजा म्हणलं आता. हा मग मिळालंच, आता विषयच राहिला नाही म्हणलं. हा शंभर टक्के. अरे वा, मस्त वाटायला म्हणलं आता, खुश झाला चेहऱ्यावर, लय दिवसापासून हसलोच नव्हतो म्हणला, मी हसणंच विसरून गेलो होतो म्हणला. हां, आता म्हणलं तुम्ही अतिशय गुणी माणसं आहात, तुमच्यामध्ये प्रचंड सामर्थ्य आहे, प्रचंड शक्ती आहे, हां, तुम्ही अनेक यश मिळवलेलं आहे. हां, आठवा बरं म्हणलं तुम्हाला कधी कधी यश मिळवलं. हो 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 म्हणलं. म्हणलं त्यांना एक दोन तीन कागद दिले त्यांच्यासमोरच, तुमचं तुम्हीच लिहा म्हणलं. तुम्हाला यश कधी कधी मिळालं होतं, तुम्हाला कधी वाटलं होतं हे यश मिळाले म्हणून? त्यांना म्हणला सर मला दहावी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये मी केंद्रातून फर्स्ट आलो होतो. म्हणलं अरे वा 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 वा. मग मी म्हणलं तर मला कधीच मिळालं नाही म्हणलं, मी शिष्यवृत्तीत परीक्षा दिली नाही म्हणलं, विषय संपला म्हणलं, मी तर शिष्यवृत्तीत परीक्षा दिलो नाही म्हणलं, तुम्ही तर शिष्यवृत्तीत फर्स्ट आलतात म्हणलं केंद्रातून तुमच्या, किती ग्रेट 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 म्हणलं, ग्रेट, अभिनंदन. म्हणलं हे कुठं लिहून ठेवले का म्हणलं? नाही हो, विसरूनच गेलतो मला, लिहून ठेवायचं काय काय नाही मला ते आता काही वाटतच नाही मला. अरे रे रे म्हणलं चला लिहून ठेवा म्हणलं आता तुम्ही शिष्यवृत्ती पास. आणि हे असं शिष्यवृत्ती पास झालं तेव्हा कसं वाटलं होतं तुम्हाला? लय मजा म्हणला, लय बाप खुश झाला होता म्हणला, माय खुश झाली होती, अरे बापरे म्हणला गावातले सुद्धा. आणि टोपलं भर आम्ही साखर वाढल्या वाटल्या होत्या म्हणला मारुतीच्या पाराला नेऊन पारावर सगळे मला द्या मला द्या मला द्या म्हणून म्हणत होते. हां, तुम तुमच्याकडे कसं मग काय म्हणत होते गावातले? वा फल्लाण्याच्या लेकरासारखं हो रे, फर्स्ट आलाय वाघ, फर्स्ट आलाय म्हणत होते म्हणले. वा वा, पेपरमध्ये अय पेपरमध्ये पण फोटो छापून आलता म्हणले माझा. आणि ते कुठं आहे का म्हणलं कात्रण? हे माती आहे म्हणला, कोण ठेवाय गेले म्हणा, दिलं फेकून म्हणलं, तेव्हाच कुठं गेलं गेलं काय.
मित्र, आपण सोनं फेकून देतो, लोखंड डोक खिशामध्ये घालून फिरत राहतो आणि लोखंड घेऊन अंगावर फिरत राहतो आणि सोनं फेकून देतो आणि लोखंड अंगावर घेऊन फिरत राहतो आणि म्हणत राहतो मला सोनं मिळू दे, सोनं मिळू दे. सोनं फेकून देण्याच्या मनस्थितीमुळे सोनं जवळ कसं राहील? सोनं फेकून देऊन सोनं जवळ राहत नसते मित्रांनो. मग त्यांना मी तसं काही म्हणलो नाही, मात्र फक्त बरं ठीक आहे ठीक आहे म्हणलं, कारण त्याला तसं म्हटलं की ते नाराज झाला असता. तसं कधीच म्हणायचं नाही, नाराज होणारं बोलायचंच नाही, एकदम नाही, शांततेनं होऊ द्यायचं सगळं. मग त्यांना मग अजून बरेच यश कधी आलं तर त्यांना म्हणला दहावीला, आणि मग तुम्हाला चौ चौ त्या चौथी शिष्यवृत्तीत आलतात ना, हां, मग त्यानंतर पाचवी पास झाला असेल की हो हो पाच हो पाचवी सहावी सातवी आठवी हो होणारच की सर. म्हणलं आता दहावीचा विषय आलाय तर दहावीचा हो म्हणलं. अरे हो म्हणलं, काही काही पाचवीलाही नापास होतात, काही जण सहावीला नापास होतात, काही जण सातवीला होतात, कोणी आठवीला होतात, काही नववीला होतात. होय की हो सर म्हणला, काही जणाला पाचवीला शाळा सोडावं लागते, काही जणाला सहावीला सोडावं लागते, काही जणाला आठवीला सोडावं लागते, कोणाला सातवीला सोडावं लागते, कोणाला नववीला सोडावं लागते. होय गड्या म्हणला, होय होय होय. काही जणाला दारिद्र्यामुळे सोडावं लागते, काही जणाला काही कारणानं सोडावं लागते, शिक्षण सोडावं लागते. गळतीचं प्रमाण किती आहे बेटा म्हणलं त्याला. म्हणजे मी ला थोडं बेटा म्हणत राहतो, माझ्या स्वभावाचा एक भाग आहे. मग त्यांना खुश झाला, तरी पण तुम्हाला शिकायला मिळालं म्हणलं. हो हो शिकायला मिळालं. म्हणजे कोणामुळे मिळालं शिकायला? ना ते सगळं सगळं काय उपकारच आहेत म्हणलं परमेश्वराचे आपल्यावर. हां वा वा म्हणलं, लिहा म्हणलं परमेश्वराचं एक नाव आता. वा वा परमेश्वराचं लिहा. कोण किती परमेश्वरांचं होतं तितक्या परमेश्वराचे नावं ज्या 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 कृपेनं तुम्हाला हे आपल्याला शिकायला मिळालं असं वाटते ते ते झालं. आता परमेश्वराच्या कृपेनं त्याला मिळालं, पण परमेश्वराच्या कृपेनं जरी मिळालं असेल तर कृतीनं कोणाच्या मिळालं? हे का परमेश्वराची झाली म्हणून कृपा, आशीर्वाद असा डिशम असा आशीर्वाद हे झाला म्हणलं परमेश्वराचा आशीर्वाद, कृपा झाला. पण कृती कोणाची होती म्हणलं? कृती डायरेक्ट अन्न तुम्हाला परमेश्वराच्या कृपेने मिळायला लागले, बरोबर आहे, असं ठीक आहे म्हणलं तुम्ही समजा, पण तुम्हाला ही भाकर कोणी करून दिली? कृती ही भाकर करून देणे, भाकर करून देणे कृती आहे. मग भाकर कोणी करून दिली? त्या भाकरीसाठीच शेतामध्ये नांगर कोण आणला, वखर कोण आणला, ती पण कोण आणली, खत कोण पेरला, हां निंदलं कोण, व हां तण कोण काढलं, निगा कोण राखली, कापलं कोण, खुडलं कोण, हां मळ ते मळणी यंत्रातून काढलं कोण, ते स्वच्छ कोण केलं, घरी कोण आणलं, टाकलं कोण, हां दळण्याला नेलं कोण, हां मग त्यानंतर दळून आणलं कोण, पीठ चुरून भाकरी दिली कोण. अरे हो म्हणलं लय भारी आहे म्हणलं हे सगळं. हो म्हणलं हे सगळं लय भारी आहे. आपण भारी विसरलो आणि शुल्लक घेऊन बसलो म्हणून शुल्लक होऊन चाललो. हे सगळं जर बघितलं ना लय चमत्कारच आहे. हो म्हणलं हे सगळं खरं आहे म्हणलं. मग हे सगळं एवढं सगळं आहे की नाही, कोणाच्या कृपेनं आहे? म्हणलं आईवडिलाच्या सगळ्या कुटुंबियाच्या माझ्या कृपेनं आहे म्हटलं. मग त्यांच्या कधी हा नाव हो म्हणलं आहे, त्याचे मनामध्ये आहे. आता परमेश्वराच्या सोबत त्याची नावं घ्यायला शिका थोडे. हां तर परमेश्वर परमेश्वर तर ठीक आहे म्हणलं, परमेश्वरासोबत एक माणूस ज्या कर कृपेसोबत कृतीवाल्याची नावं घ्यायला शिका, म्हणजे तुमचं भलं होईल. अशा तसं त्याला काही म्हणलो नाही मी, इथं म्हणायला लागलो, तसं तिथं काहीच म्हणायचं नसतं. तर मित्र मग त्यानंतर त्यांच्याकडे जे काय काय आहे याची यादी करणं सुरू झालं होतं. यशाचं एक बघितलं, हे सगळं दहावीपर्यंत आलं ना, दहावीला पास झालो म्हणलं, अकरावीला झालो, बारावीला झालो, <clears throat> त्यांचं त्याचं डी एड, त्या व्यक्तीचं डी एड झालं आणि आता तो शिक्षक होता. आणि शिक्षक असल्यानंतर इथपर्यंत कहाणी आहे. मग ते सगळं डी एडला नंबर लागला म्हणलं, तुमचा अनेकांचा डी एडला नंबर लागत नाही, माझासुद्धा डी एडला नंबर लागला नव्हता. हां दहावीला लागला नाही, बारावीला लागला. त्याला हां सर म्हणलं हो, म्हणलं खरं आहे खरं आहे म्हणलं, किती तुम्ही भाग्यवान, तुम्हाला नोकरीला किती नोकरी लवकर लागली म्हणलं, किती वा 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 म्हणलं. तुम्हाला पगार कोणत्या वर्षात सुरू झाला म्हणून? सर काय नाही म्हणलं, जवळपास माझा तेवीसव्या वर्षी तर मला पगार सुरूच झाला म्हणलं. अरे वा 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 म्हणलं, वा, आम्हाला जवळपास तुमच्यानंतर दहा वर्षानं सुरू झालं म्हणलं, दहा वर्ष संघर्षाचे काढलं म्हणलं, दहा दिवस काढलं तर काय जण मरतोच म्हणायला लागले. हां बरं बरं, सांगायचं म्हणजे किती बा किती चांगली गोष्ट आहे म्हणलं, तुम्हाला किती लवकर लवकर लागली, पैसा लवकर आला तुमच्या घरात. हो सर म्हणलं ते एक आहे कृपा परमेश्वराची. म्हणलं हो म्हणलं परमेश्वराची कृपा आहे, तुमची पण कृपा आहे, तुमची पण कृती आहे ना म्हणलं, अभ्यास केला तुम्ही सगळं, आईवडिलांनी सहकार्य केलं, कुटुंबियांनी सहकार्य केलं, गुरुजनांनी शिकवलं, संस्थाचा कालानी संस्था उभं केली, शासनाने शि म्हणजे तिथं शिक्षक ठेवले, त्यांनी शिकवलं सगळं, तिथं क सेवकापासून ते सगळ्यांनी कामं केली, त्यामुळे तिथं इमारत उभी राहिली. हो म्हणलं सगळ्याचे उपकार आहेत म्हणलं खरंच सर. मग हे सगळं हे विषय चाललं. मग अजून आता घरामध्ये काय काय आहे काय नाही, सगळं आहे सर म्हणला, काही नाही का, मोटरसायकल आहे, घर आहे, बायको एक आहे, लेकरू एक आहे, सगळं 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 आहे. मग आता हे सगळं आहे, परेशानी कशाची आहे म्हणलं, आता सगळंच आहे. किनवटला बदली झाली म्हणलं माझी, त्यामुळं झोपच नाही म्हणलं आता. हां, किती वर्ष झाले सेवा? बरेच वर्ष झालेत म्हणलं, बरेच वर्ष झाले. मग आता एक राहिले म्हणलं सात आठ वर्ष. मग त्या दिवशीपासून झोपच नाही, झोपच नाही म्हणलं. कारण कारण काय, आता लेकरं सर शिकायलेत म्हणलं इथं, आता तिथं राहायचं म्हणल्यावर कसं आहे म्हणलं, तितक्या दूरून येणं जाणं होत नाही, टेन्शन आहे म्हणलं. लोकांनी काही खालीवरी केलं असं वाटायला म्हणलं, तसं काही नाही म्हणलं, ते खाली फिरीवरचं तर तुम्ही काढून टाका म्हणलं डोक्यामध्ये, तसं काही फारसं नसेल असं मला वाटतं म्हणलं, तरी बघा काय असेल तर आपण तसं काय, पण असा विचार करा म्हणलं, तुम्हाला आजच नोकरी लागली, पहिला ऑर्डर, आज पहिला ऑर्डर मिळाला, आतापर्यंत नोकरीच लागली नव्हती, लेकरं झाले बाळं झाले तरी आज नोकरी लागली नव्हती, आत्ताच पहिला ऑर्डर मिळाला, कसं वाटलं असतं म्हणलं, असा विचार करा म्हणलं थोडं. हो, खूप छान, खूप छान, खूप छान. मी म्हणलं असं अजून एक विचार करा म्हणलं की तुमच्या त्या किनवटला काही शिक्षक वगैरे होते की नाही म्हणलं, शिक्षिका शिकव. हो आहेत ना म्हणलं. मग त्यांनी काय असं तुमच्यासारखं असं एकदम परेशान होऊन पडलेत का म्हणलं घरामध्ये? असतील ना म्हणलं शिक्षक तिथं पण, शिक्षिका काय तिथल्या शाळा ओस पडल्या म्हणलं. नाही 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 आहेत आहेत म्हणलं. अहो काय सांग, अहो लेडीजसुद्धा आहेत म्हणलं तिथं, स्वतः लेडीजही तिथं घर करून राहतात, एकट्या राहतात, त्याचे नवरा नांदेडला राहते, अनेक असेही लोक आहेत म्हणलं, मला माहिती आहेत म्हणलं. हो हो आहेत आहेत, त्यांच्याकडे बघा म्हणलं थोडं, त्यांच्याकडे बघा तुम्ही, त्यांच्या त्यांच्याकडे बघा, ते सोबत तुम्हाला मिळणारच आहेत. आणि नांदेडला नांदेडहून गाडी आहे, कधी ज नांदेडहून येणं जाणं करा, कधी <clears throat> तिथं थांबा आणि फोनवर बोलत राहा, शिक्षण इकडे शिक्षण चालू राहू द्या लेकरांचं. हां सर जमते की म्हणलं हे आता. किंवा असंही काही जण असतात म्हणलं, कारमध्ये पहाटे चारला इथून निघून जातात म्हणलं, तिथं दहापर्यंत पोहोचतात, दहाच्या आधी पोहोचतात, तिथे जातात आणि ड्युटी करतात चारपर्यंत, रात्री संध्याकाळी दहापर्यंत येतात म्हणलं, काही लोक दहाच्या आधी येतात, असे पण एन्जॉय करायला लागलेत म्हणलं. बघा तुम्हाला जसं जमेल तसं करा, पण एवढं करा की तुमच्याकडे जे काही आहे त्याच्यावर, जे काही मिळालं त्याच्यावर फोकस करा म्हणून. आता जे छोट्या छोट्या गोष्टीचा जर विचार केला आपण तर आपल्याला आयुष्यामध्ये कसं असतं म्हणलं, आपल्याला ठीक आहे, आपल्याला वाटणं ठीक आहे म्हणलं, कोणालाही वाटतंय की थोडासा बदल हा तणावाचं कारण असतो, थोडं तणावाचं बदल हा तणावाचं कारण असते.
तणावाच बदल झाला की माणसाला तणाव येतो थोडा काळ, पण त्याच तणावामध्ये किती दिवस राहणार आहात? कारण याच्यामुळे कोणाला काय देणं घेणं आहे म्हटलं. तुम्हाला एकतर आता तिथं तणावात तरी काम करावं लागेल, आनंदात तरी काम करावं, हे निवड कोण करून देणार आहे? त्याची निवड हे आता तुम्हालाच करायचं आहे. मग त्यामुळं आता नोकरी आहे, लेकरबाळं आहेत, सगळं आहे, आणि नौ याच्यावर फोकस करा. आणि अजून एक दोन तीन वर्षाला अजून तुम्ही अलीकडे येऊ शकता, याच्यावर विश्वास ठेवा, यावर फोकस करा. आणि तुमचं अतिशय तब्येत उत्तम आहे, सगळं सगळं चांगलं आहे. आणि अजून एक सांगा म्हटलं की घरी गेल्यानंतर आता तुम्ही हे करणार आहात का, तुमच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्याची यादी करा, जे दुसऱ्याकडेही नाहीत. अशाही काही गोष्टी आहेत की ज्या तुमच्याकडे आहेत पण अनेक लोकांकडे नाहीत, अनेक लोकांकडे नाही. तुम्हाला स्वतःचं घर आहे, काही जण लोकांना स्वतःचं घर नाही. तुमचे लग्नच झाले, काही जणांचे लग्नच होईना आलेत नोकरी नसल्यामुळं. त्यांच्याकडे जरा बघा डोळा उचलून, काही जणांना नोकरी नाही, नोकरी नाही, चोवीस पंचवीस पंचवीस वर्ष झालीत क्वालिफाईड होऊन नोकरी नाही म्हटलं. आमचे काही मित्र आहेत सेटनेट झालेले आहेत, पी एच डी झालेले आहेत मित्र, नोकरी नाही त्यांना, सी एस बीवर जीवन जगतायत. हो सर खरं आहे, आहे म्हणलं सगळं आहे, याच्याकडे जरा फोकस करा. नाही सर म्हणलं आमचं म्हणजे एवढं पण दुःखी काही होण्याचं तुम्हाला काय कारण आहे असं वाटतंय, असं तुमच्या मनाला काय मला वाटतं? नाही मला काही सर आमचे काही लोकांचं माझ्यासोबत नाही झालं, त्यांचंच झालं, माझंच झालं. होत राहते म्हणून म्हणलं, कोणाचं होते कोणाचं होत नाही. ज्याच्या ज्याच्या ज्याच्यासोबत त्याचं जीवन असा विचार करायला शिका. तुम्ही तुमच्या त्यातून बाहेर या लवकर आणि जीवनामध्ये सुख तुम्हाला नांदेल तुमच्या जीवनामध्ये. तेव्हा मित्र, आणि त्यांना काही पॉझिटिव्ह थिंकिंगचे पुस्तकं वाचायला मी सांगितले, सकारात्मक विचार करायला सांगितले, प्राणायाम, ध्यान, धारणा यावर फोकस करा तुम्ही. हां, तिथं निसर्गरम्य तिकडे वातावरण इकडल्यापेक्षा प्रदूषण नाही तिकडे, तिकडे इथल्यापेक्षा उष्णता नाही तिकडे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आणि हे करा आणि काय काय चांगलं काय आहे याच्यावर फोकस करा म्हणलं. फक्त चांगलं काय आहे म्हणजे, कारण काय होते म्हटलं, अजून तुम्हाला परत सांगतो, ज्याच्यावर तुम्ही चांगुलपणावर जितकं फोकस करत गेलात आहे त्याच्यावर जितकं फोकस करत गेलात तर तुम्ही उणिवामुळे होणारा जो त्रास आहे तो त्रास बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होऊ शकतो. हा ठीक आहे, जखम तुम्हाला झालेली आहे, परंतु जखम झाली तरी जखम बरी होऊ शकते यावर विश्वास ठेवा.
आणि वाटचाल करा, तुमचं जीवन उज्ज्वल होईल. जीवनामध्ये खूप चांगले चेंजेस तुमच्या आयुष्यात येत जात राहतील. असं त्यांना सांगितल्यानंतर त्यांना खूप बरं वाटलं. आणि मित्र, सांगायचा हे सगळं ही गोष्ट ही काल्पनिक आहे, याचा कुठेही वास्तवाशी जर संबंध आला तर तो योगायोग समजावा. एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला ते गोष्ट दिलेली आहे असं त्याचा अर्थ आहे. कारण नाहीतरी कोणाच्या तरी जीवनाशी जोडून पाहाल आणि विनाकारण त्याला विचाराल की तू सरांकडे गेला होतास की काय वगैरे, तर असलं काही करू नका. हे काही नसते असलं तर एक जीवनाचं एक तत्त्वज्ञान समजून सांगण्यासाठी दिलेलं एक उदाहरण आहे असा त्याचा अर्थ आहे समजा. आणि कारण नको ते शोधत बसलं की हात आहे ते का हातातलं जाते निघून माणसाच्या. म्हणून तुम्ही आयुष्यामध्ये असे काही विचार करत बसू नका. ऐकणाऱ्यांना मी हे सूचना करतोय. तर सकारात्मकता जीवनाचं सोनं करते यावर विश्वास ठेवून वाटचाल करा. धन्यवाद.